I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson twenty eight. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
मी सुनीता घोरपडे. मी, माझा भाचा दिनू आणि माझी भाची आशा पुण्यातल्या एका नवीन प्राणी संग्रहालयात आलो आहोत. तिथे आम्ही काय काय करतो ते ऐका हं.
What's that? तो बघ, सिंह सुटलाय, तो आपल्याकडे येतोय.
काय बावळट आहेस.
अरे बाबा, नाही सुटला सिंह.
मग त्याचा पिंजरा कुठे आहे?
ह्या प्राणी संग्रहालयात बऱ्याचशा प्राण्यांना पिंजऱ्यात ठेवलेलंच नाही. इथेच बघ ना, एक लहानसं बेट तयार केलंय, त्याच्याभोवती पाणी आणि बेटावर सिंह राहतो. त्याच्यासाठी त्या बेटावर एक लहान जंगलच आहे बघ. काही झाडं, गवत सगळं आहे. पिंजऱ्यापेक्षा किती छान वाटत असेल नाही का? I like this zoo. प्राणी संग्रहालयाला म्हणतात झू.
झू. हम्म, पण मला भीती वाटते बाबा. आता हे काय?
तो बघ तिथे वाघ, tiger. Look at the tiger. Can you see the tiger?
No, I can't.
अरे ते बघ तिथे त्या गवतात. I can see three tigers.
खरंच की तीन वाघ आहेत.
I can't see them. What are they doing?
Radio ऐकणाऱ्यांनो, काय करत असतील वाघ? तुम्हाला इंग्रजीत सांगता येईल?
बरोबर उत्तर दिलं का? They are eating. तुम्ही सर्व म्हणा माझ्यानंतर, They are eating.
पण मला नाहीच दिसत.
अरे ते बघ तिथे, ते झाड आहे ना, त्याच्या खाली गवतात. नीट बघ बरं.
हो हो, दिसले हा. I can see three tigers. ताई, ते बघ, ते बघ, तिथे माकडं आहेत. Look at the monkeys.
What are they doing?
They are jumping. ते उड्या मारत आहेत.
They are climbing a tree. झाडावर चढत आहेत.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही पण म्हणा बघू. सर्वांनी एकत्र म्हणा हं, They are jumping. आता असं म्हणा, They are climbing a tree. Tree म्हणजे झाड बरं का. काही माकडं झाडावर चढतायत. रेडिओ ऐकणाऱ्यांनो, आता तुम्ही म्हणा, They are climbing a tree.
Look, they are fighting.
They are not fighting, they are playing. ती माकडं भांडतायत असं वाटतंय, पण खरं तर ती खेळतायत. खोटं खोटं भांडतायत.
Look at that baby monkey. It is so small. It is so sweet.
Me biscuit देऊ का त्या माकडाच्या पिल्लाला?
नको, इथले प्राणीला तुम्ही काही खायला देऊ नका. खाऊन ते आजारी पडू शकतील. मी इथे काम करतो. माझा काम आहे हरणांना सांभाळणं.
चला आपण हरणं पाहूया.
इथे या, या इथे.
Ooh, look at this deer. It is so sweet. मी हात लावू त्याला?
हो, या हरणाला हात लावले तरी चालेल, पण अगदी हळू हा.
त्याचं नाक गार आहे.
मला त्याचे डोळेच फार आवडले. कसे मोठे काळेभोर सुंदर डोळे आहेत.
आम्हाला शाळेत शिकवलंय की डोळ्याला इंग्रजीत आय म्हणतात.
येस, डोळे आईज.
नाकाला नोज म्हणतात. नाक नोज.
आणि कानाला इयर म्हणतात. कान इयर. सुनीता मावशी असं म्हणतात का? One ear, two ears. One eye, two eyes.
बहुतेक शब्दांना आपण असं करू शकतो. One lion, three lions. One monkey, four monkeys.
What is this harin's name?
हरणाला इंग्रजीत काय म्हणतात माहीत नाही. Deer.
What is this deer's name?
Sundari.
How old is she?
She is four.
What does she eat?
गवत, पान असं सगळं खाते ती.
मला पण भूक लागलीये. आपण कुठेतरी बसूया का खायला?
दिनू, हावरटपणा करू नकोस.
ताई, सारखं मला काय करायचं ते सांगू नकोस.
बरं चला, मी पण दमले आहे, मला पण आवडेल बसायला. पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. लायन म्हणजे सिंह, टायगर म्हणजे वाघ, मंकी म्हणजे माकड, डिअर म्हणजे हरिण. What are they doing?
They are jumping.
म्हणजे ते उड्या मारत आहेत.
They are fighting.
म्हणजे ते भांडत आहेत.
They are playing.
म्हणजे ते खेळत आहेत.
They are climbing a tree.
म्हणजे ते झाडावर चढत आहेत. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे.
आजच्या पाठात काही प्राण्यांची इंग्रजी नावं तुम्ही ऐकलीत. आधी त्याचा सराव करूया. मी जे मराठीत म्हणीन ते तुम्ही सगळे इंग्रजीत एकत्र म्हणा. करूया सुरू. हे म्हणा इंग्रजीत. एक माकड. One monkey. Good. मग सहा माकडं हे कसं म्हणाल इंग्रजीत? Six monkeys. Good. मग एक वाघ. One tiger. आता पाच वाघ. Five tigers. Good. सिंहाला इंग्रजीत काय म्हणायचं? लायन. मग तीन सिंह? Three lions. Good. तुमच्या लक्षात आलं का? बहुतेक इंग्रजी शब्दांचं अनेक वचन असंच होतं. शब्दाच्या मागे इंग्रजी एस लावला की झालं अनेक वचन. जसं one lion, three lions, one book, four books. बरं, मागच्या पाठात तुम्ही एक प्रश्न शिकलात, आठवतंय? What are you doing म्हणजे तू काय करत आहेस. तसंच what is she doing, what is he doing हे प्रश्नही शिकला होता तुम्ही. आजच्या पाठात तुम्ही एक नवीन प्रश्न शिकलात. वाघांकडे बघून दिनूनी विचारलं, what are they doing? What are they doing? याचा अर्थ कळलाच असेल तुम्हाला. ते काय करत आहेत. माझ्यानंतर तुम्ही सगळे प्रश्न म्हणा बघू. What are they doing? Good. मग आपण वेगवेगळे प्राणी काय करत आहेत याबद्दल उत्तरं ऐकलीत. They are eating, they are sleeping अशी उत्तरं होती. आता मी अशीच काही वाक्य मराठीत म्हणीन आणि एकेका मुलानी ते वाक्य इंग्रजीत म्हणायचं. घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. जंप म्हणजे उड्या मारणे. मग आता हे वाक्य इंग्रजीत म्हण बरं. ते उड्या मारत आहेत.
They are jumping. Good. आता पुढचं मूल. फाईट म्हणजे भांडणं. मग हे वाक्य इंग्रजीत म्हण, ते भांडत आहेत. They are fighting. Good. आणि ते झाडावर चढत आहेत असं म्हणायचं असलं तर They are climbing a tree. माझ्या मागे सगळे एकत्र म्हणा, They are climbing a tree. आता पुढची पंधरा मिनिटं प्राण्यांची नावं, त्यांची अनेक वचनं आणि ते काय करत आहेत याबद्दलची वाक्य मुलांकडून म्हणून घेण्याचा टीचर सराव घेतील. They are jumping, they are fighting, they are playing, they are sleeping अशी वेगवेगळी वाक्य सांगा हं. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंद.